आज मी करणार आहे भरलेली ढोबळी मिरची. ढोबळी मिरची मधोमध कापून त्याच्यात मीठ भरून घेणे. मीठ भरून झाल्यावर शेंगदाण्याचे कूट, त्याच्यात बेसन पीठ, हळद, लाल तिखट, मीठ, चवीसाठी चाट मसाला. त्याच्यात थोडे तेल टाकून घ्यायचं आणि थोडं पाणी टाकून आपलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं थोडं. छान एकजीव झाल्यावर मिरचीमध्ये व्यवस्थित भरून घेणे. खूप छान होतात या मिरच्या.
बस.
आपल्या मिरच्या सगळ्या भरून झालेल्या आहेत. कढईमध्ये तेल टाकून कढईला तेल व्यवस्थित हे करून घेणे. त्यावर मिरची ह्या खालच्या साईडने ठेवायची. मिरचीवर नंतर थोडं तेल टाकून झाकण ठेवून आपण थोडं 5-10 मिनिट, 5 मिनटं वाफून घेऊ. नंतर परत उरलेलं आपलं मिश्रण त्याच्यावर टाकून थोडा पाण्याचा शिपका मारून परत झाकण ठेवून द्यायचं. परत झाकण टाकून काढल्यावर मिरची एकदा उलटून टाकायची.
कमी कर.
बघा किती छान भाजलेल्या आहेत आपल्या मिरच्या. तयार आहे आपली भरलेली ढोबळी मिरची. एकदा नक्की करून पहा व चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.